लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
कोंढवा भागातील राधाकृष्ण प्राथमिक विद्यालयात आज राजमाता जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. घराघरात जिजाऊ निर्माण झाल्या पाहिजे तरच घराघरात शिवराय निर्माण होतील, असे विचार मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव दिलीप शेठ परदेशी यांनी मांडले. राधाकृष्ण विद्यालयातील अनेक विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ यांचा पोशाख परिधान करून त्यांचे विचार आपल्या भाषणातून व्यक्त केले. आज घराघरात जिजाऊ निर्माण होण्याची गरज आहे, कारण समाजामध्ये अनिष्ट रूढी, परंपरा, कर्मकांड, अन्याय, अत्याचार इत्यादी प्रकार मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. मुलांना चांगले शिक्षण आणि चांगले विचार देण्याची गरज आहे. आपला समाज जाती जाती, धर्माधर्मात विभागला जातोय. समाजाची प्रगती ही तुमच्या कर्तृत्वावर आणि ज्ञानावर असून सुद्धा तुम्ही चुकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून स्वतःचा देशाचा विकास कसा होईल याकडे लक्ष द्यावे, अशी अपेक्षा यावेळी राधाकृष्ण माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अरुण डमाळ सर यांनी मांडला. एक स्त्री शिकली तर दोन कुटुंबाचं कल्याण करते, म्हणून आज सुशिक्षित असणाऱ्या प्रत्येक स्त्रीनं जिजाऊंच्या विचाराचं आचरण करावं. प्रत्येक स्त्री कौटुंबिक स्वराज्यात रमली पाहिजे, म्हणून घराघरात जिजाऊ निर्माण झाल्या तरच समाजाचं कल्याण होईल. घराघरात जिजाऊ निर्माण झाल्या तरच प्रत्येक घरात शिवराय जन्माला येतील आणि त्याची गरज आज समाजाला आहे, असं मत मुख्याध्यापक काळे सर यांनी व्यक्त केले. यावेळी शालेय मुलींच्या महिलांच्या हस्ते राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी राधाकृष्ण विद्यालयाचे मुख्याध्यापक अरुण डमाळ, नागनाथ काळे सर, पांढरमिसे सर, अशोक शेंडगे सर, सांस्कृतिक प्रमुख किरण घोरतळे सर, सौ नूतन कोदळे, रवींद्र कोपनर sir, Sunil Pansare sir, Ravindra Dhakane sir, Kailas Korde sir, Bhausaheb Telure sir, Pawar madam, Nikam madam, Kale madam, Patil madam, Priyanka Shete madam, Naik madam आदी मान्यवर उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका शेटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अशोक शेंडगे यांनी केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.